ओ. <laughs> तिरी, अरे तिरी, आपल्या शहरात पाळीव प्राण्यांची स्पर्धा आहे. चल आपणही भाग घेऊ. पण आपल्याकडं पाळीव प्राणी नाहीये. तिरी आहे आपल्याकडे, खूपच दुष्ट. अच्छा, ओ म्हणजे तू बो विषयी एकदम बरोबर. चल लवकर, आपल्याकडे खूप मोठी संधी आहे. अरे पण त्यासाठी काय करावं लागेल? अच्छा, आपल्याला त्यांना ईमेल आणि त्यासोबत आपल्या पाळीव प्राण्यांची काही चित्र पाठवावी लागणार आहेत. कोणता मेल? अरे ईमेल किंवा इलेक्ट्रॉनिक मेल. कशा प्रकारचा मेल आहे हा? अरे ईमेल करणं हे पत्र लिहिण्यासारखंच आहे. याच्या मदतीनं जगभरातील लोक एकमेकांच्या संपर्कात असतात. हे फक्त इंटरनेटद्वारेच होऊ शकतं. हे म्हणजे काय मिरी? अरे मिरी, सर्वांशी संपर्कात राहण्यासाठी ही जलद आणि सोपी गोष्ट आहे. पत्र लिहिताना आपण जसा पत्ता लिहितो तसाच पत्ता ईमेल करतानाही गरजेचा आहे. मग लगेच तो मेल इंटरनेटच्या मदतीने तुला पाहिजे तिथं पाठवू शकतोस. अरे वा, हे तर खूपच भारी आहे. थांब थोडंसं, त्याआधी मला व्यवस्थित पाहू दे की काय करायचं आहे ते. ईमेल करण्यासाठी आपल्याकडे इंटरनेट असायला पाहिजे हे तर मला माहितीच आहे. ते आपल्याकडे आहेच. आणखी काय हवंय? आपले ईमेल अकाउंट असणे गरजेचं आहे. आणि आणखी काय हवंय ते मी विसरलोच. तिरी, चल त्या पुस्तकात पाहूया. ईमेल, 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 सापडलं. ईमेल पाठवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी आपल्या कम्प्युटरमध्ये ईमेल अकाउंट आणि ईमेल प्रोग्राम असावा लागतो. मस्तच, चल आपण ईमेल अकाउंट तयार करूया. आपण जीमेल, याहू मेल अशा वेबसाईट्सवर ईमेल अकाउंट तयार करू शकतो. या प्रोग्राम्सचा वापर सर्वात जास्त प्रमाणात केला जातो. आपण जीमेलवरती आपलं ईमेल अकाउंट तयार करूया. इथं सगळी माहिती व्यवस्थित भरून I ॲक्सेप्टवरती क्लिक केलं की आपलं अकाउंट तयार होईल. हुर्रे! tiriandmiri@gmail.com हा आपला ईमेल ID मस्तच झालाय. अरे पण ईमेल लिहायचा कसा? मिरी, ईमेल करायला हेडर, मेसेज आणि सिग्नेचर या तीन गोष्टी लागतात. पत्ता, विषय आणि अटॅचमेंट यांचे मिळून हेडर होते. इथं पत्ता लिहायला हवा, इथं विषय आणि पूर्ण संदेश जो आहे तो या कप्प्यात लिहून आपल्याला सेंडवरती क्लिक करावं लागेल. अरे थांब, याच्यासोबत आपल्याला बॉस्कोचे फोटो पाठवायचे आहेत ना? अर, मी विसरलेलोच होतो. मिरी, आपण या मेल सोबत फाईल सुद्धा जोडून पाठवू शकतो, तेही फक्त अटॅच फाईल्सवरती क्लिक करून.
अरे वा, हे तर खूपच लवकर झालं. अरे तिरी, काय आलंय ते? आपण काही चूक केली का? मला वाटतं आपल्याला ईमेल आला आहे. इनबॉक्स समोरील हा क्रमांक आपल्याला किती मेल आलेत याची माहिती देत असतो. आपल्याला स्पर्धेत प्रवेश मिळाला. हुर्रे! वा, आपल्याला एवढ्या लवकर समजलं. भारीच आहे हे. ईमेल किती मस्त आहे आणि वेळही वाचवतो. आता आपण बॉस्कोला पाळीव प्राण्यांच्या स्पर्धेत नेऊ.